तर लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची नवीन पद्धत आलेली आहे, नवीन ऑप्शन आलेले आहेत. तुम्ही आता KYC edit करू शकता. तसेच ज्या लाडक्या बहिणीचे पती आहेत नाही, वडील आहेत नाही किंवा डिवोर्स झालेला आहे, अशा लाडक्या बहिणींसाठी सुद्धा नवीन ऑप्शन आलेले आहेत. आपण तो व्हिडिओ पण टाकलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला, त्यात तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. परंतु काही लोकांच्या मनात शंका आहे, काही लाडक्या बहिणींच्या मनात शंका आहे की KYC पुन्हा करावी लागणार आहे का, प्रत्येकाला करावी लागणार आहे का? तर ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर प्रत्येकाला KYC करण्याचं काम नाही आहे. ज्यांची KYC चुकली आहे त्यांनीच KYC edit करा. तसेच ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत KYCच केलेले नाही त्यांनी KYC करा. तसेच ज्या लाडक्या बहिणीचे पती हयात नाही, वडील हयात नाही किंवा डिवोर्स झालेला आहे त्यांनी KYC करा. हे तुम्हाला समजलं असेल. आता काही जण विचारताय की आधी जेव्हा KYC केली होती त्यावेळेस आम्ही दोघी ठिकाणी हो केलेलं होतं आणि आता KYC करतोय तेव्हा आपल्याला दोघी ठिकाणी नाही करायला सांगितलं जात आहे, तर बरोबर आहे. जर तुम्ही आधी हो केलं असेल तर तुम्ही KYC बरोबर केलेली आहे आणि तुम्हाला काहीच करायचं काम नाही आहे. परंतु KYC तुमच्याकडून आधी चुकली असेल, तुमची कॅटेगरी चुकली असेल, हो किंवा नाही करण्याचा ऑप्शनमध्ये मिस्टेक झाली असेल किंवा तुम्ही तुमचे काका, बाबा, दादा, मामा, भाऊ यांचा आधार नंबर टाकून KYC केली असेल तर तुम्ही KYC edit करा. आणि सर्वात महत्त्वाचं, काही जण आता चेक करायला जात आहेत की आमची KYC झाली की नाही चेक करून घेऊ. तसं काही करू नका आता, कारण डायरेक्ट तुम्ही चेक करायला गेलं तर KYC direct edit होईल आणि तुम्ही अपूर्ण KYC केली म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही KYC आधी माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर KYC केली असेल, आधी दोघी ऑप्शनमध्ये हो केलं असेल, तुमची कॅटेगरी व्यवस्थित सिलेक्ट केली असेल तर तुम्ही KYC बरोबर केलेली आहे, तुम्हाला परत KYC करायचं काम नाही आहे. आता ज्यांनी KYC केलेलीच नाही आहे, ज्यांच्या KYCमध्ये चूक झाली आहे त्यांनीच KYC edit करायची आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींचे पती हयात नाही, वडील हयात नाही किंवा डिवोर्स झालेला आहे त्यांनी KYC करायची आहे. मला आता असं वाटतं की मी सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच कामाची व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.